हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे हळदी कुंकू स्पेशल उखाणे. चला तर मग बघूया. आई वडिलासारखी माया नसते कोणाला, आई वडिलासारखी माया नसते कोणाला, रावांचं नाव घेते हळदी कुंकू या सणाला. तिळगुळ आणि लाडूनी करूयात तोंड गोड, तिळगुळ आणि लाडूनी करूयात तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. हलव्याच्या दागिन्याची माळ आणि सोन्याचा साज, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचं नाव घेते संक्रांतीचं आहे वाण. आज हळदी कुंकू आहे म्हणून दारात लावते तोरण, आज हळदी कुंकू आहे म्हणून दारात लावते तोरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावाचं नाव घेते हळदी कुंकाचे वाण.